न्युज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
धाराशिवचे पोलीस अधीक्षक माननीय अतुलजी कुलकर्णी यांच्या निवासस्थान परिसरामध्ये त्यांनी विकसित केलेले शेतीप्रयोग व शाश्वत भाजीपाला लागवड, फळ लागवड प्रयोग आम्ही सर्वांनी आता पाहिले. शेतकरी आत्महत्या कशा थांबवता येतील यासाठी पोलीस विभागामार्फत शेतकऱ्यांची पाठ असा एक उपक्रम सर तर चालवत आहेतच, परंतु प्रत्यक्ष शेती कशी केली गेली पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण या बंगल्याच्या परिसरामध्ये आम्हाला पाहायला मिळालेलं आहे. ज्याच्यामध्ये आम्ही एक चार प्रकारचे वेगवेगळे मॉडेल्स पाहिले. त्याच्यामध्ये एक सूर्यकिरण मॉडेल आहे, ज्याच्यामध्ये चौदा वाफ्यामध्ये कुटुंबाला लागणारा वर्षभराचा भाजीपाला कसा पिकवता येऊ शकतोय त्याचं एक प्रात्यक्षिक केलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या मॉडेलमध्ये शेतीमधून आर्थिक उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने कमर्शियली काय करता येईल यासाठी तीन साडेतीन गुंठा जागेमध्ये त्यांनी गोलाकार पद्धतीने विविध प्रकारच्या फळ झाडांची लागवड केलेली आहे. जवळपास पन्नासपेक्षा जास्त फळझाडांची लागवड आम्हाला तिथं पाहायला मिळालेली आहे आणि ती पण अगदी स्वस्तातल्या स्वस्तापासून ते जास्तीत जास्त पोषण मूल्य असणारे फळ झाडं, म्हणजे अगदी खारीक नारळापासून ते पपईपासून अंजिरापर्यंत. तिसऱ्यामध्ये आपण जो सगळ्यात जास्त पैसा खर्च करतो तो दवाखान्यावरती खर्च करतो, तर तो खर्च दवाखान्यावरती न होता जर आपण आपल्याच शेतीमध्ये एक गुंठा दीड गुंठा जागेमध्ये विविध प्रकारच्या औषधी वनस्पतींची जर लागवड केली आणि त्याचा वापर जर आजार झाल्यानंतर केला तर तो आजार तिथंच थांबवता येऊ शकतो. या गोष्टीचं एक उत्तम उदाहरण के इथं आम्हाला पाहायला मिळालं. तीस पेक्षा जास्त औषधी वनस्पतींची तिथं लागवड आम्हाला दिसाली, ज्याच्यामध्ये अगदी डायबेटीस थांबवण्यासाठी मधुनाशिकापासून ते वेगवेगळ्या आजारांवरच्या म्हणजे बहुतांश प्रकारची तुळस, कोरफड असेल किंवा किडनी स्टोन थांबवण्यासाठी आपला.
क्वार्टरमध्ये पोलीस कॅम्पसमध्ये हे पहिले जे जागा जे खराब होतं ते सगळं साफ करून आमचं जे पूर्ण हेडक्वार्टरचं टीम आहे त्यांनी मेहनत घेऊन श्रमदान घेऊन इथं एक तर ग्राउंड्स डेव्हलप झाले. आमचं परेड ग्राउंड असतील, football ground, cricket ground, hockey ground आणि इतर इंडोर फायरिंग रेंज हे सगळं पण काम चालू आहे. सेकंड, आम्ही इथं सगळं मुलांसाठी आम्ही पार्क एक मिनी एक वृक्षारोपण करून एक पार्क पण डेव्हलप केलेले आहे. ह्याच्यामध्ये सगळं ज्येष्ठ नागरिक येतात, मुलं येतात आणि ह्याच्यामध्ये वॉकिंग पण करतात. लॉन पण डेव्हलप झालेले आहे. तिसरं आहे की ओपन जिम, जे ज्यांना व्यायाम करायचं आहे त्यांना थोडं आराम करायचं आहे. शहराचं आता वातावरण थोडं गरम होते आणि इथं कुठंही असं ओपन स्पेसेस नाही आहे मुलांना खेळण्यासाठी असू दे या वॉकिंग करण्यासाठी असू दे. आम्ही बघतो की काही काही अपघात पण होतात. सकाळी जे पोलीस भरतीसाठी मुलं रनिंग करत असतात या सिनियर सिटीजन्स वॉकिंग करत असतात, तिथं काही काही घटना पण झालेल्या आहे. त्यासाठीच आम्ही पूर्ण पब्लिकसाठी हे पूर्ण कॅम्पस आम्ही ओपन केलेले आहे. एकंदरीत आमचं जे जागा होतं ते पूर्ण यूजमध्ये आणलेले आहे.